आता पती तर गेले, आता मी कशी एवढं पार पाडणार? दोन्ही मुलाचं देवा तूच माझ्या पाठीशी राह. मी दिवस रात्र कष्ट केले आणि माझ्या लेकराला शिकवलं. हात जोडायचे, देवा हे सारलं तुम्हीच करा.
मला
म्हणलं आई आता कसं म्हणलं, तुझ्याकडे बघून तर लय अवघड वाटायला. सगळी गावाची सगळ्याची एवढी खुशी झाली ते आनंदच माव नाही काल.
शब्द
मी सांगू शकत नाही, मला ते यायच्या आधीच आनंद झाला. पूर्ण गावाला पण झाली, माझ्या कुटुंबाला पण झाली, दोन्ही आणि सर्वांनाच झाली.
केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यूपीएससी ही काही साधी सोपी गोष्ट नाही. यूपीएससी मध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवणं ही खरोखरच अतिशय अवघड गोष्ट. त्याही परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थिती असताना, कुठलीही साधन सुविधा उपलब्ध नसताना, कोणतेही मार्गदर्शन नसताना, त्यातही परळीसारख्या ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन पुढे जाऊन स्पर्धा परीक्षा यशस्वी करणं हे खरं तर एक दिव्यच. अशाच प्रकारचं एक दिव्य पार पाडलं आहे परळी तालुक्यातील गोपीनाथगडचा रहिवासी असलेल्या अक्षय संभाजी मुंडे याने. अक्षय संभाजी मुंडे याची खरं तर प्रतिकूल परिस्थिती, वडील लहानपणीच वारले, मात्र जबाबदारी आईवर होती. अतिशय जबाबदारीनं या आईने या अक्षयचे शिक्षण पूर्ण केले आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मोलमजुरी करून, शेतात कष्ट करून, राब राब राबून या माऊलीने आपल्या मुलाला यूपीएससी पास करण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं, ते शेवटी पूर्ण केलं. आज अतिशय आनंदाचा क्षण या माऊलीच्या डोळ्यामध्ये बघायला मिळतो आहे. आज आम्ही आहोत गोपीनाथगड येथील अक्षय मुंडे याच्या घरी. आज त्याची हीच कष्टाने आणि स्वप्न उराशी बाळगलेली माऊली आपल्याशी बातचीत करणार आहे. तर आपण चर्चा करूया श्रीमती इंदुबाई संभाजी मुंडे यांच्याशी. आई, काय सांगाल तुम्ही की तुमचा मुलगा अक्षय याने अतिशय कष्टातून आणि तुमचं खरं खऱ्या अर्थानं तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशभरातली नामांकित आणि अवघड अतिशय कष्टानं ही परीक्षा पास केलेली आहे. आता तुमचा मुलगा कलेक्टर किंवा I A S अधिकारी, क्लास वन अधिकारी होणार आहे. काय वाटतं तुम्हाला या वेळेला?
त्याच्या ते लहान होता तिसरीला, त्यावेळेस त्याच्या पप्पाचं स्वप्न होतं की आता तू माझं काही खरं नाही, आता तूच इथून पुढे बघ काय आहे ते, आणि माझा मुलगा लई मोठा असा कलेक्टर बनणार आहे, तू काही मागं पडू नको आणि तू पूर्ण कर्तव्य तू पाड, माझं काही इथून पुढं खरं नाही. आणि नंतर मग त्याला मी शिकाय टाकलं, माझ्या कष्टाने त्याला शिकवलं आणि ते त्याच्या कष्टानं त्यानं खूप मेहनत घेतली आणि ते शिकला.
आता लहानपणीच अक्षयचे वडील वारले होते आणि सगळी जबाबदारी तुमच्यावर पडली.
हो. हो.
त्यावेळेस अक्षय किती वर्षाचा होता?
अक्षय मला वाटतं आठ वर्षाचा होता तिसरीला.
मग त्यावेळेला तुम्ही ती परिस्थिती कशी अंगावर घेतली, कशी जबाबदारी पार पाडली, काय केलं तुम्ही?
तर ते देवालाच मी हात जोडले आणि देवाला म्हणलं मला फक्त बुद्धी चांगली चलू दे, माझे लेकरं सुखी राहू दे, बस मला ह्याच्यात काहीच नको जीवनात. मी देवाला एवढीच मागितली हात जोडू जोडू. मी त्यांना उभं राहून शिकवलं.
सुरुवातीपासून अक्षय हुशारच होता, मग त्याला तुम्ही डॉक्टर करायच्या उद्देशाने शिकविलं.
हो हो हो. आधी डॉक्टर केला, हा मग डॉक्टर केलं की त्याचं स्वप्न पुढं अजून गेलं. मग आई म्हणलं मला पुढं शिकायचंय. म्हणलं ठीक आहे बाळा, तुझी इच्छा असेल तर शिकू शकतोस म्हणलं. मग पुन्हा म्हणलं आई तुझ्याकडे बघून तुम्हाला लई अवघड वाटतं असं. मी म्हणलं काही नाही बाळा, मी आहे, तू शिकत राहा. शेवटी आपले देवाचे विचार काय करायचं आणि काय नाही ते करता करविता ते म्हणलं.
त्याचं त्याचं शिक्षण इथल्याच गावातल्या शाळेत झालं ना?
हा, इथं अगोदर झालं, पुन्हा परळीत काही झालं, पुन्हा परळीत काही झालं, आणि पुन्हा मग नांदेडला दोन वर्ष ते ह्याची परीक्षा दिली डॉक्टरची.
हा, पुन्हा बीडीएस.
हा, बी डी एस झाला. पुन्हा लातूरला नंबर लागला त्याचा.
हा,
पुन्हा मग लातूरमध्ये ती डिग्री झाली पूर्ण आणि नंतर मग पुण्यात दोन वर्षे गेला.
बर. म्हणजे या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी त्याला तुम्ही पुण्यामध्ये ठेवलं.
मग तिथं काही झाला नाही पास. हा हा मग तिथं काही झाला नाही. मग तिथून पुढं दिल्लीला गेला, तिथं तीन वर्षे गेला. मग गेल्या वर्षी पहिलीत निघाला आणि दुसरीमध्ये अजून फेल गेला. मग ह्या वर्षी तिन्ही पण काढले तिने मेहनत करून.
वा. तर ज्यावेळेस हे सगळं दहावी पासूनचं शिक्षण, बारावी असेल किंवा बीडीएसचं शिक्षण त्याचं पूर्ण करणं असेल, त्याच्यानंतर त्याला स्पर्धा परीक्षेसाठी पाठवणं, पुण्याला पाठवणं, दिल्लीमध्ये ठेवणं, हे सगळं करत असताना एकतर तुम्ही अल्पभूधारक आहेत, मग तुम्ही कशा पद्धतीनं काय कष्ट केले, काय मोलमजुरी केली, शेतात काय नेमकं केलं?
मी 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 हरभरा करायचा, सोयाबीन, भाजीपाला सुरुवातीला करायचा, पुन्हा नंतर ते काढलं की ऊस करायचा, पुन्हा गहू काय करायचा, कापूस करायचा, असे पिकं काढीत काढीत त्याला मी शिकवलं.
आज मग आता ह्या सगळ्या कष्टामधून तुमचा मुलगा आता I S व्हायला लागलेला आहे, UPSC झालाय, ह्या क्षणाला नेमक्या मला काय भावना आहे
आनंद झालाय आता. हा,
आणि यापुढे अक्षयने काय कशी वाटचाल करावी, नेमकं त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
त्यांना त्याच्याकडून अपेक्षा सर्वांचं चांगलं व्हावं त्याच्या हाताने, सगळ्याची सेवा हो.